मी अपक्ष उमेदवार आहे. माझं सरासरी चिन्ह शिट्टी असणार आहे. मी या सगळ्याच्या म्हणजे मी जरी 7 मधनं उभा असलो तरी मी तुम्हाला 100% सांगतो की जे 20 नगरसेवक आहे, नगराध्यक्ष तो मीच असणार आहे. त्याचं कारण असं की म्हसवडमध्ये जे आज परिस्थिती बघितली, इकडून मंत्री जयकुमार गोरे आणि इकडून प्रभाकर देशमुख राष्ट्रवादीतनं. मला सांगा, हे जे उमेदवार निवडतात हे ह्यांच्या सांगण्यावर निवडतात, ही कुठली पद्धत? मला सांगायचं आहे की म्हसवडमधले जे नागरिक आहेत ते काय, त्यांनी काय बांगड्या भरलेत का? बांगड्या भरलेल्या नाहीत. त्यातलं एक उदाहरण अजिनाथ लक्ष्मण केवटे अपक्ष. मी तुम्हाला सांगतो की उमेदवारी का निवडली आणि अपक्ष का? ज्या ज्या म्हणजे प्रभाकर देशमुख असू द्या नाहीतरी जयकुमार गोरे, म्हणजे भाजप राष्ट्रवादी ह्यांच्यातले उमेदवार ह्यांनी सांगेल ते द्यायचं. ह्यांनी जी उमेदवार टाकले ते तुम्हाला तर योग्य दिसतंय का सांगा? आज विचार करण्याची बाब आहे की ह्यांची जी आहेत ह्यांच्या ताटाखाली मांजरं पाहिजेत, असे जे उमेदवार यांनी उभा केलेले आहेत. माझी उमेदवारी फक्त आणि फक्त की आपल्या म्हसवडचे जे सेवा करण्यासाठी मी नंबर 7 मधून आहे आणि या गावकऱ्यांना साथ देणार आहे. गावकऱ्याची सेवा करण्यासाठी माझी उमेदवारी आहे. मला 100% गॅरंटी आहे की यांना पाण्याचा प्रश्न आहे, गटारीचा प्रश्न आहे, दुसरी गोष्ट घराच्या म्हणजे जी भोवताली रस्ते असते ती स्वच्छतेचा प्रश्न आहे आणि सगळे प्रश्न त्यांची जी अडचणी मी काढणार आहे आणि आजपर्यंत काढलेले आहेत. उदाहरणार्थ पहिलं सांगतो की लिंगायत समाजाची दफनभूमीची जागा मी काढून दिलेला आहे, प्रांताचा निकाल लागलेला आहे. तर तुम्हाला सांगतो लिंगायत समाजाला मी न्याय दिलेला आहे. दुसरी गोष्ट की म्हसवडचे ST stand भावी असे ST stand मी 11 दिवस उपोषणाला बसून दिलेला आहे. आज एखादा चोर लबाड लांडगा जर म्हणत असेल मी केलं तरी म्हसवडची जनता सांगेल कोणी केलंय ते ST stand. तिसरा प्रश्न म्हणजे माझा चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी गटार, हे गटार होती का मला सांगा? गटारीचं पाणी जाय सोर्स होता का? ते काढण्याचं काम मी 22 दिवस नगरपालिकेपुढे बसून या इथल्या जनतेला न्याय मिळवून दिलेला आहे. चौथं माझं एक आहे की रस्ता चांदणी चौक ते शिक्षक कॉलनी गटार रस्ता, या रस्त्यासाठी मी आंदोलनाला बसलो होतो, परंतु आंदोलनाला बसायच्या आधीच रस्त्याचं काम सुरू झालं आणि चांदणी चौक ते शिक्षक कॉलनीचा रस्ता ही जी आहे ती मी केलेला आहे. अजून कोण बहादर असं म्हणत असेल तर मला सांगाव, मतदारांनी सांगाव की हा रस्ता कुणी केला. हे गावकरी सांगतंय, परंतु लबाड लांडगे इथे येऊन सांगतात की मी केला. तर मग याचं उत्तर ह्या 27 तारखेला माझं जे कोपरा सभा आहे महात्मा फुले चौकात, त्यात मी जाहीर सांगणार आहे. मला मतदार 100% निवडून देणार आहेत. मला 950 ते 1000 मतदान पडणार आहेत. आमच्या प्रभागमध्ये जे 5 उमेदवार आहेत, 5 मधला मी एक अपक्ष आहे. मला कुणावर बोलायचं नाही, परंतु जे उमेदवार उभा राहिलाय एक जे कमळाखंड, त्यानं फक्त सांगावं की मी हे काम केलंय. एक काम केलेलं दाव, कुठलंही काम केलेलं नाही. ते कसे निवडून आलेत तुम्हाला सगळ्यालाच माहिती आहे. आणि आज मी कसा निवडून येणार आहे ते तुम्हाला मी आताच सांगितलेलं आहे. मला हे म्हसवड कसं आहे माहित आहे का, जसं ST stand झालेलं आहे डिजिटल, तसं म्हसवड डिजिटल करायचं आहे. आज मला सांगा की एक उदाहरण सांगतो की चोपडे वस्ती कवी ह्याच्या मागं जी परिस्थिती आहे, अजून पुढचं गटर झालं पण मागं गटर कुठं आहे, तिथं रस्ता आहे का? ते रस्ता करण्याचं काम करणार आहे. आज लिंगायत समाजाचं जसं काम केलं तसंच गावात ज्या ज्या ठिकाणी असेल ते काम करणार आहे. कुठलंही असू द्या, मी जनतेचा सेवक आहे. एखाद्या ठिकाणी गटरीत पाणी जर तटलं तिथं जर घाण असेल ती मी काढण्याचं काम केलेलं आहे. मी जनतेचा सेवक आहे, सेवक म्हणून मला मतदान करणार आहे ती. आणि मी 100% सांगतो की गावाची सेवा करण्यासाठी जरी मला प्रभाग 7 मधनं जरी मी निवडून येणारच तरी मी गावाची सेवा करणार आहे. कुठलंही काम असू द्या, जे काय अडचणी असेल ते काम करणार आहे. आमचे जे गुरु आहेत ते शरदचंद्रजी पवार साहेब. मी जरी अपक्ष उभा राहिलो तर त्यांच्या विचारधारणेतनं उभा राहिलेलो आहे. या राष्ट्रवादीचा विचार केला तर ते जे बाहेरचे आहेत, म्हणजे मला सांगा राष्ट्रवादीचे प्रभाकर देशमुख साहेब करत आहेत, म्हणजे जे उमेदवार निवडत आहेत ते निवडत आहेत, जयकुमार गोरे स्वतः निवडत आहेत. जयकुमार गोऱ्यानंतर एका प्रभागमध्ये 10-10 15-15 हजाराला फॉर्म भरायला लावले. त्या उमेदवारांना वाटत होतं की आम्हालाच तिकीट मिळणार, परंतु सगळ्याची दशा करण्याचे काम या जयकुमार गोरे यांनी केलेलं आहे. माझं एकच मत आहे की आमचे जे गुरु आहेत शरदचंद्रजी पवार साहेब, मी निवडून आल्यावर तिकडेच जाणार आहे आणि आमचे गुरुच आहेत ते. जनतेने एकच ठरवावं की कुठला उमेदवार निवडून द्यायचं. माझं तर मत आहे की जे उमेदवार चांगला असतील, जे काम करणार असतील त्यांना मतदान करावं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.